थोडंसं काहीतरी ह्या इफेक्टचा पण फायदा होईल ना. भीमशक्ती हे तुला विचारी, वाकडं हाय का बरं, वाकडं हाय का बरं. अरे गाटा गाटामध्ये वाटून घेतलाय भीमराव आंबेडकर. अरे गाटा गाटामध्ये वाटून घेतलाय भीमराव आंबेडकर. भीमशक्ती हे तुला विचारी. नॉर्मली भीमशक्ती. आता येतोय का आवाज क्लिअर सर्वांना? क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आता आवाज क्लिअर येतोय का? भीमशक्ती हे तुला विचारी, वाकडं हाय का बरं. इकडून व्ह्यू चांगला आहे. अरे भीमराया तुझ्या या घा कधी बैमान होणार नाही.
याची बॅटरी आता जर का संपली तर मग रात्री कसं करायचं? भीमराया तुझ्या या घराण्याला कधी बैमान होणार नाही. भीमराया तुझ्या या घराण्याला कधी बैमान होणार नाही. Hi artist hub, hi हे हाय, कहाँ से हो? मराठी माणूस. हो, मराठी माणूस. कुठून आहात तुम्ही आणि कसे आहात? भीमराया तुझ्या या घराला कधी बैमान. महाराष्ट्र, महाराष्ट्रामध्ये कुठं राहता? महाराष्ट्रामध्ये कुठल्या सिटीमध्ये राहता तुम्ही? मेरे को लगा चाय आती की नहीं आज?
हं?
चाय भी नहीं लाई.
पाणीच नाही तर चाय कुठून आणू? ते करा ना चालू.
नाही होणार ते चालू.
बघा ना काहीतरी खुटपुट करून. मी कुठून आणत बसू आता पाणी तिकडून?
तुला कोण म्हणलं आण म्हणून?
माझा स्वयंपाक करायचा आहे मला.
जय भीम. मुंबई. ओके. आम्ही शिर्डी. झाला का नाही चहा पाणी?
लोकांचाच विचार. तहान लागली मला किती वेळची. बाट- बाटलीतलं पाणी पण संपलं, तिकडे घेऊन गेलो.
बाटलीत पाणी होतं. मग आता
मग आता काहीतरी करा ना तुम्ही. काय मग आता मग आता नुसते बसलेत. माझ्यासाठी नाही पण यासाठी तर करा पटपट काहीतरी.
नाही होणार सिरियसली. एक तास चालू होते तसं. नाही होणार ते चालू. एक तास तसंच चालू होतं ते.
त्याचं काहीतरी हे वाढून ते हे वाढून होतं ना.
गेल्या वेळेस केलं होतं ना हो तुम्ही.
त्यांनी एअर धरलेला एअर.
आपण मग त्याच ते कमी जास्त ते करतो आपण पाण्याचं.
मग काय?
ते स्क्रूने तुम्ही फिरवत नाही का वरती? मला सांगा, मी फिरवते. कुठे फिरवायचंय तर.
कुठं पण फिरव, फक्त पाणी आलं का, पाणी आलं का मी हे करतो बरोबर.
कुठं फिरव?
बाहेर वड त्याला, ढिल्ल कर.
पाणी नाही येते ना त्याला.
तू ते काच काढ आणि नट फिरवतो. कुठं? इकडं फिरव, बाहेर वड.
तुम्हाला तर काहीच वाटत नाही. मला अजून सांगून काच काढ.
मग तुला सांगतोय मी, एक तास झाला ते बंद आहे, एक तास. काय करू मी त्याला? ते बिना पाण्याचं एक तास चालू होतं, एक तास. एअर धरलेला आहे त्यांनी, तो एअर लवकर निघत नाही. भीमशक्ती हे फोन आणतो दुसरा तुझा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय.
मामीला विचारून टाकलं संपला का? लय भारी केलं मी.
अरे गप रे, हे हल. राजेश, जय महाराष्ट्र. तुम्हाला क्रांतिकारी जय. होणार नाही ते चालू, मी आधीच सांगितलं. बिना पाण्याचं चालू करून ठेवलं त्याला, कसं काय चालेल ते?
नव्हतं माहिती.
माहित नव्हतं तर जाऊ द्या मग, आता राहू द्या तसंच. होईल चालू जेव्हा एअर निघेल तेव्हा त्याचं. वड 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 अजून वड.
मी काहीच नाही ओढलं.
तू ते मी पाहिलं नाही का ते कपडे?
अशी केली दोरी.
वड ना मग.
माझ्या गेला होता का लगेच कॅमेरा?
तो इकडे काय करायला मी? तू का कटरीनं काही पोहाय चालली काय? तो इकडे कॅमेरा करायला. हा हा. होलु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 .
Johnny liver,
होलुलुलुलुलुलुलुलु.
Johnny liver.
होलुलुलुलुलुलु.
करा चालतो पटकन या खाली.
ते नाही होत चालू. फोन दे रे तो.
भीमशक्ती है तुला विचारी. Vinod Joshi bye. Okay bro, bye bye. चला, मी एकदा फिल्टर चालू करतो.